बोर न्हान का करावे, कधी करावे आणि कसे करावे, तसेच मुलांना कोणत्या रंगाची कपडे घालावीत आणि किती वर्षापर्यंत करावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल, आपल्या चॅनल अरुद्रास ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यामध्ये येणारा पहिला सण, जो आपल्याला सूर्यपूजनाचे महत्त्व शिकवतो. एकमेकांमधील वाद विवाद विसरून आपापसात गोडवा कसा वाढवायचा हे देखील आपल्याला यातूनच कळते. महिलांना अखंड सौभाग्याचे वाण देणारी, तसेच आपल्याकडे जे चांगले आहे किंवा जे भरभरून आहे ते सदैव याच पद्धतीने टिकून राहावे. आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हावी. नव्या नवरीचा तिळवा, लहान बालकांना पारंपरिक तसेच पौष्टिक अन्नपदार्थ, भाज्यांची चव कळावी, उन्हाळा बाधू नये यासाठीच आनंदाचे क्षण म्हणजे बोर न्हान. आपल्या लहान बाळाचे गोड कौतुक करण्यासाठी मकर संक्रांतीच्या काळात बोरन्हानचा एक घरगुती कार्यक्रम केला जातो. हे बोर न्हान नेमके करायचे कसे, तयारी कशी करायची, यासाठी काय काय लागते याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं इथे तुम्हाला मिळून जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत आहे. बोर न्हान आपल्याला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत फक्त किंक्रातीचा दिवस सोडला तर कधीही करता येते. यंदा रथसप्तमी 4 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. तसेच किंक्रात म्हणजेच मकर संक्रांतीची कर यंदा 15 जानेवारी 2025 रोजी बुधवारच्या दिवशी आलेली आहे. किंक्राती दिवशी कोणतीच धार्मिक कार्य केले जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. किंक्रात हा बऱ्याच कामांसाठी वज्र असणारा दिवस असतो. 6 महिन्यांच्या किंवा 1 वर्षाच्या बाळापासून साधारण 5 वर्ष वयाच्या मुलामुलींची आपल्याला बोर न्हान करता येते. यामध्ये ते एकदा केले तर ते दरवर्षी करावेच लागेल असा कोणताच नियम नाही. बोर न्हान म्हणजे आपल्या मुलाबाळांच्या गोड कौतुकाचा कार्यक्रम आहे. या दिवशी सर्व मोठ्यांचा त्यांना आशीर्वाद भेटावा यामुळे ते आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने करतो. आपल्या इच्छेप्रमाणे 5 वर्षे व त्याच्या वयापर्यंत हा कार्यक्रम केला जातो. तसेच बोर न्हान हे आपण ठराविक वेळेतच केले पाहिजे का किंवा काही शुभ मुहूर्त असतो का, असे काही नाही. आपल्याला जेव्हा मोकळा वेळ मिळेल तेव्हा आपण आपल्या घरच्यांसोबत किंवा मित्रमंडळींसोबत करू शकतो. त्यामुळे तुम्ही बोर न्हान करू शकता.
आता हे बोर न्हान करण्यासाठी साहित्य नेमके काय काय लागते, कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता असते तेही सांगते. बोर न्हानसाठी आपण आपल्या मुलांना काळ्या रंगाचे कपडे घेतो. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे महत्त्व असतेच, ते म्हणजे थंडीपासून थोडा आराम आपल्या काळ्या कपड्यांपासून मिळतो. पण मग काळेच कपडे घ्यावेत असा कोणताच आग्रह नाही. तुम्ही तुमच्या बाळांना दुसऱ्या रंगाचे कपडेही घेऊ शकता. त्याचबरोबर लहान मुलांचे बोर न्हान करताना त्यांना आपण हलव्याचे दागिने देखील घालू शकतो. बोर न्हान या शब्दाचा अर्थ खाद्यपदार्थांचे एक प्रकारे स्नान घालणे असाही होतो. त्यामुळे बरेच जण याला बोर स्नान असेही म्हणतात. हिवाळ्यात उपलब्ध होणाऱ्या हंगामी फळांचा, भाज्यांचा तसेच बनवले जाणाऱ्या काही पदार्थांचा वापर करू शकतो. जसे की तांदळाच्या लाह्या, चिरमुरे, बोरे, उसाचे बारीक तुकडे, गाजराचे तुकडे, चॉकलेट, गोळ्या, भाजलेले शेंगदाणे किंवा शेंगा, फुटाणे, तिळगुळाचे पदार्थ यांचा समावेश करू शकतो. तर हे सगळे पदार्थ आपल्या बोर न्हान करताना वापरता येतील. बोर न्हान करण्याआधी हे सर्व साहित्य एखाद्या मोठ्या टोपलीत मिसळून ठेवायचे. औक्षणाचे ताट तयार करायचे. आपल्या बाळाला पाटावर बसवून आधी त्याला ओवाळून घ्यायचे आणि हे सर्व पदार्थ त्याच्या डोक्यावर घालायचे, म्हणजे बाळाला या सर्व पदार्थांनी आंघोळ घालायची. मग अंगावरून पडलेल्या एक एक पदार्थाची बाळ खाऊन चव घेऊ शकतो. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोर न्हान घालण्याची पारंपरिक पद्धत आजही आपण साजरी करतो. लहान बाळांना प्रत्येक ऋतूत थोडा त्रास होतो, त्यामुळे या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते. ती व्हावी आणि कोणत्याही ऋतूची बाळाला बाधा होऊ नये म्हणून आपल्या या बाळांना बोर न्हान घातले जाते. बोरणांच्या निमित्ताने का होईना आपल्या बाळांना हंगामी फळभाज्या, पारंपरिक पदार्थ यांच्या चवी कळाव्या व त्यांची आवड निर्माण व्हावी हा सुद्धा त्यामागचा एक उद्देश आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बोरणांची माहिती समजून घेतली. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.